आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केज विधानसभा अध्यक्षपदी अंबेजोगाईचे बाळासाहेब शेप यांची निवड केली आहे. या निवडीमागचं नेमकं कारण काय, या संदर्भात आपण थेट त्यांच्याशी चर्चा करू. बाळासाहेब शेप.
माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार व प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब व आमचे नेते माजी पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या सूचनेनुसार बीड जिल्हा अध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी माझी केज विधानसभा मतदारसंघापदी निवड करण्यात आलेली आहे. त्यांचे मी आभार मानतो की माझ्या कामाची दखल घेऊन माझ्या सर्व माझ्यासारखा सर्वसामान्य माणसाला एवढ्या मोठ्या केज विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद केलं, त्याबद्दल मी पक्षाचे जाहीर आभार मानतो. व काम करत असताना तालुक्यावर अंबाजोगाई तालुक्यात आमच्या आई पंचायत समितीच्या सभापती असताना त्यांच्या माध्यमातून मला पक्षाचं काम करण्याची संधी मिळाली व त आमच्या पंचायत समिती गटात तर आम्ही विकास कामं केलीच, पण तालुक्यावर सुद्धा काम करत असताना आम्हाला पक्षाचं फार मोठी मदत मिळालेली आहे. त्यानंतर पंचायत समितीची सभापती झाल्यानंतर आई आमच्या पत्नीला जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून संधी मिळाली व त्यात आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब असताना आमच्या गटात बंधाऱ्याचे काम असतील, रस्त्याचे काम असतील, छोटे मोठे विकासाचे काम असतील, ती माननीय पालकमंत्री धनंजय मुंडे साहेबांनी भरभरून निधी दिल्यामुळं आम्ही त्या गटाचा विकास करू शकला व अंबाजोगाई तालुक्यात काम करत असताना पक्षाचं माझ्या मागं पाठबळ होतं व खंबीर साथ माननीय माझे नेते पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी दिल्यामुळं मला तालुक्यावर काम करत करत असताना विधानसभेचे तीन विधानसभा आम्ही हाताळलेला असताना केज मतदारसंघात प्रत्येक गावी जाण्याची मला पक्षामुळं संधी मिळाली व तीन मतदार तीन विधानसभेत मतदारसंघात राष्ट्रवादीचं काम करण्याची संधी मिळून यावेळेस महायुतीचा उमेदवाराचं काम करून आम्ही पक्षाची ताकद दाखवून दिली व आंगा आगामी सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्यावेळेस आमच्या पक्षाची टोटल केज मतदारसंघात नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन पक्षाचं काम कसं वाढेल यावर आम्ही सर्व लक्ष ठेवून आमचे वरिष्ठ नेते आम्ही सगळे सोबत पक्षाचं काम करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कसा स्थानिक स्वराज्य संस्थेला एक नंबरचा होईल त्याच्यासाठी प्रयत्न करील असं प्रसिद्ध माध्यमाच्या वतीनं पक्षाला विनंती करतो.